श्रोते हो नमस्कार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली एकोणतीस जुलै दोन हजार वीसला झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत नवीन शिक्षण धोरणाला मंजुरी देण्यात आली. आज राष्ट्रीय शिक्षण धोरण अर्थात एन ई पीचा पाचवा वर्धापन दिन साजरा होत आहे. या निमित्तानं आजच्या वृत्तविशेष कार्यक्रमात नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण, शिक्षण क्षेत्रातल्या परिवर्तनाची पाच वर्ष याविषयी तज्ज्ञांकडून अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, भारतीय शिक्षण व्यवस्थेत आज आमूलाग्र बदल घडत आहेत. केंद्र सरकारनं दोन हजार वीस मध्ये नवीन शिक्षण धोरण जाहीर केलं आणि दोन हजार तेवीस चोवीस पासून शैक्षणिक वर्षात ते लागू करण्यात आलं. नवीन शिक्षण धोरणाअंतर्गत शिक्षण अधिक अनुभवात्मक, सर्वांगीण, एकात्मिक, चौकशी आधारित, शोध केंद्रित, विद्यार्थी केंद्रित, चर्चा आधारित, लवचिक आणि अर्थातच आनंददायी करण्यासाठी अनेक बदल घडवण्यात आले. यात कौशल्याधारित शिक्षणावर अधिक भर देण्यात आला आहे. यापुढे उद्योग व्यवसाय, औद्योगिक क्षेत्रात लागणारं कुशल मनुष्यबळ या शिक्षणाच्या माध्यमातून उपलब्ध होणं हा या नव्या धोरणामागचा दृष्टिकोन आहे. नव्या शैक्षणिक धोरणाची गरज, वैशिष्ट्य आणि अंमलबजावणी यावर अधिक प्रकाश टाकला आहे MAHARASHTRA राज्याचे उच्च शिक्षण विभागाचे संचालक शैलेंद्र देवळाणकर यांनी.
राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस म्हणजे National Education Policy twenty twenty ही अंमलात येऊन आता पाच वर्ष ही पूर्ण झालेली आहे. ही जी पाच वर्ष आहेत ही प्रामुख्याने गुणात्मक शैक्षणिक परिवर्तनाची पाच वर्ष आहेत असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. एकूणच शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र क्रांती घडवून आणणारं अशा स्वरूपाचं हे राष्ट्रीय शिक्षण धोरण आहे. यापूर्वीचं जे राष्ट्रीय शिक्षण धोरण होतं ते प्रामुख्याने एकोणीसशे शहाऐंशी साली आलेलं होतं. एकोणीसशे शहाऐंशी नंतर उच्च शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये कोणत्याही प्रकारचे बदल हे प्रामुख्याने झालेले नव्हते. भारतामध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये आर्थिक उदारीकरणाचे वारे वाहू लागले आणि त्याच्या अंतर्गत विविध क्षेत्रांमध्ये मोठ्या प्रमाणावरती शैक्षणिक सुधारणा झाल्या. मात्र शिक्षण एक क्षेत्र असं होतं की ज्यामध्ये प्रामुख्याने सुधारणा व्हायचं बाकी होतं आणि त्या सुधारणा ज्या आहेत त्या प्रामुख्याने राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस याच्या माध्यमातून करण्यात आल्या. याची जी एकूणच हे धोरण निर्मितीची जी प्रक्रिया होती, हे जरी दोन हजार वीस साली धोरण अंमलात आलं असलं तरी हे तयार करण्याची प्रक्रिया जवळपास दोन दशकं ही चाललेली होती. हे जे धोरण आहे हे या दृष्टिकोनातनं शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र क्रांती करणारं होतं की यामध्ये प्रामुख्याने थेरी ओरिएंटेड किंवा क्लासरूम मधल्या शिक्षणापेक्षा सुद्धा प्रामुख्याने कौशल्य विकासावरती अधिकाधिक भर दिला गेला. पहिल्यांदा शिक्षण क्षेत्र जे आहे ते केंद्र सरकारच्या एका व्यापक फ्लॅगशिप प्रोग्राम बरोबर कनेक्ट केलं गेलं. आता हा फ्लॅगशिप प्रोग्राम कोणता आहे, तर हा प्रामुख्याने विकसित भारताचा आहे. आपल्याकडे भारतीय स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि आता पुढची पंचवीस वर्ष म्हणजे आपण ज्या वेळेला स्वातंत्र्याच्या शंभरीकडे वाटचाल करतो आहोत तेव्हा पुढची पंचवीस वर्ष ही अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहेत, ज्यांना अमृत काळ असं म्हटलं गेलेलं आहे. या पंचवीस वर्षांमध्ये जो विकसनशील भारत आहे तो विकसनशील भारत विकसित कसा करता येईल आणि त्या दृष्टिकोनातनं एक व्यापक योजना ही आखली गेलेली आहे. भारताला विकसित बनवणं, त्याच्यापूर्वी भारताला प्रॉडक्ट नेशन बनवावं लागेल, भारताला उद्योग प्रधान देश बनवावं लागेल. आणि मग जर भारताला उद्योग प्रधान देश बनवायचा असेल तर आणि आणखीन दोन जी उद्दिष्ट आहेत ती साधायची असतील, त्यातलं एक म्हणजे आपल्या अर्थव्यवस्थेचा आकार हा प्रामुख्याने जो आता थ्री ट्रिलियन डॉलर आहे त्याच्यापासून फाईव्ह ट्रिलियन डॉलर आणि मग नंतर तो टेन ट्रिलियन डॉलर पर्यंत कसा घेऊन जाता येईल, आणि त्याचबरोबर भारतीय नागरिकांचा पर कॅपिटा इन्कम जो आहे तो जो सध्या अठ्ठावीसशे डॉलर पर्यंत आहे तो वाढून दहा हजार डॉलर पर्यंत कसा घेऊन जाता येईल, अशा दृष्टिकोनातून ही योजना आखली गेली. आणि त्यासाठी प्रामुख्याने वेगवेगळे जे क्षेत्र आहे हे ऑर्गॅनिकली लिंक्ड केले गेले. यासाठी जे पिलर्स आयडेंटिफाय केले गेले, ज्यामध्ये प्रामुख्याने भारतामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट असेल, फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आणणं असेल, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर भारताला उद्योग प्रधान देश बनवायचा असेल तर त्याला कुशल मनुष्यबळ हे अत्यंत आवश्यक आहे. आणि मग हे जे कुशल मनुष्यबळ आहे हे विकसित करण्याची जबाबदारी शिक्षण क्षेत्राला दिली गेली आणि त्यामुळे पुढच्या पंचवीस वर्षांमध्ये शिक्षण क्षेत्राची भूमिका ही विकसित भारतामध्ये अतिशय महत्त्वाची असणार आहे. तर अशा प्रकारचं कुशल मनुष्यबळ विकसित करण्यासाठी आवश्यक जे गुणात्मक बदल आहेत ते राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसच्या माध्यमातून प्रामुख्याने आणण्यात आले. आणि आता आपण जर बघितलं तर हे जे राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस आहे ज्याच्यामध्ये प्रामुख्याने स्कूल एज्युकेशन आणि हायर एज्युकेशन या दोघांमध्ये जे जे लागू झालेलं आहे त्याच्या माध्यमातून प्रामुख्याने आपण market oriented, industry oriented education कशा पद्धतीने देता येईल, विद्यार्थ्यांना फील्डवरचा अनुभव कशा पद्धतीने घेता येईल, त्यांना प्रामुख्याने कौशल्यांचा विकास त्यांच्यामध्ये कसा करता येईल, प्रोफेशनल डेव्हलपमेंट त्यांच्यामध्ये कशा पद्धतीने करता येईल, आणि प्रामुख्याने प्रत्येक विद्यार्थी हा स्वतःच्या पायावरती उभा राहून आपला रोजगार स्वतः कसा निर्माण करू शकतो या दृष्टिकोनातून प्रामुख्याने विचार केला गेला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे ज्या स्वरूपाचं स्वप्न पाहिलेलं आहे की पुढच्या पंचवीस वर्षांमध्ये जगाला ह्युमन रिसोर्स प्रोव्हाइड करणारी फॅक्टरी म्हणून भारताकडे पाहिलं जाईल आणि त्या दृष्टिकोनातून तयारी करण्यासाठी राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस हे आणलं गेलेलं आहे. या धोरणाच्या अंमलबजावणीमध्ये MAHARASHTRA जे नेहमीच पुरोगामी राज्य राहिलेलं आहे आणि शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पायंडे हे MAHARASHTRA ने आतापर्यंत घातलेले आहेत, अशा स्वरूपाने MAHARASHTRA ने एक अत्यंत महत्त्वाचं आव्हान आणि संधी या दोन्ही दृष्टिकोनातून राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस च्या अंमलबजावणीला सुरुवात केली. याला प्रामुख्याने गती प्राप्त झाली ती दोन हजार बावीस पासून. त्यामुळे गेल्या तीन वर्षांमध्ये अत्यंत सूत्रबद्ध पद्धतीने, अत्यंत संघटित पद्धतीने राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस हे MAHARASHTRA मध्ये आपण अंमलात आणलेलं आहे. MAHARASHTRA मधली एकूणच जी उच्च शिक्षण व्यवस्था आहे ही अत्यंत डायनॅमिक आणि डायव्हर्सिफाईड, म्हणजे ज्याला आपण बहुविविधतेने नटलेली अशा स्वरूपाची आहे. आजच्या घडीला आपल्याकडे साधारणतः सहा हजार महाविद्यालय आहेत, साधारणतः पंचेचाळीस लाख विद्यार्थी आहेत आणि साधारणतः त्र्याऐंशी विद्यापीठं आहेत, ज्यामध्ये आपली अकृषी सरकारी विद्यापीठं असतील, ज्यामध्ये खाजगी विद्यापीठं आहेत, डीम्ड टू बी युनिव्हर्सिटी आहेत. त्याप्रमाणे काही नवीन नवीन प्रकार आहेत, जसे युनिटरी युनिव्हर्सिटी असेल, डिनो युनिव्हर्सिटी असेल, क्लस्टर युनिव्हर्सिटी आहे, असे अनेक प्रकार आपल्याकडे आहेत. त्यामुळे या सगळ्यांमध्ये एनईपी आपण दोन टप्प्यांमध्ये, राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस दोन टप्प्यांमध्ये प्रामुख्याने राबवलं. त्यातला पहिला टप्पा जो होता, जो दोन हजार तेवीस मध्ये MAHARASHTRA मध्ये अस्तित्वात आला, ज्याच्या अंतर्गत आपल्याकडे जी स्वायत्त महाविद्यालय आहेत, साधारणतः पावणे दोनशे स्वायत्त महाविद्यालय आपल्याकडे आहेत, त्या महाविद्यालयांमध्ये आपल्याकडचे जी अकृषी विद्यापीठं आहेत, पंधरा अकृषी विद्यापीठं त्यांच्या कॅम्पसेसमध्ये आणि ज्या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएशनची व्यवस्था आहे, अशा जवळपास बाराशे महाविद्यालयांमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस हे अंमलात आणलं. आणि नंतर दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षांमध्ये संपूर्ण MAHARASHTRA मध्ये सरसकटपणे राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस हे आता अंमलात आणलं गेलेलं आहे. याच्या माध्यमातून मेजर मायनर अशा प्रकारचे सब्जेक्टचं डिव्हिजन असेल, त्याचप्रमाणे पहिल्यांदा ग्रॅज्युएशन करताना इंटर्नशिप असेल, ऑन जॉब ट्रेनिंग आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अप्रेंटिसशिप, या तिन्ही अत्यंत महत्त्वाच्या घटकांचं यामध्ये समावेश करण्यात आला. प्रामुख्याने फोर्टी पर्सेंट हे स्किल ओरिएंटेड एज्युकेशन हे आता B A, B Com, B S C मध्ये आलेलं आहे. त्याचप्रमाणे विद्यार्थ्याला विविध विषयांचं एक्सपोजर मिळावं या दृष्टिकोनातून प्रयत्न हे प्रामुख्याने चालू आहेत. यासाठी याची अंमलबजावणी करण्यासाठी MAHARASHTRA शासनाने एका सुकाणू समितीची स्थापना केलेली आहे आणि ही सुकाणू समिती वेगवेगळ्या शिक्षण क्षेत्रातल्या घटकांबरोबर चर्चा करून या योजनेच्या अंमलबजावणीमध्ये महत्त्वाचं योगदान हे देत आहे. विशेष म्हणजे उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील, MAHARASHTRA चे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आज राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस हे राज्यामध्ये अत्यंत उत्तम पद्धतीने चालू आहे आणि आता आपण सेकंड इयरमध्ये त्याचा प्रवेश करत आहोत. याचा आम्ही मध्यंतरी एक आढावा घेतलेला होता की विद्यार्थ्यांच्या एकूणच शैक्षणिक आयुष्यामध्ये याच्यातनं काय बदल होतो, तर एकूणच विद्यार्थ्यांच्या या संदर्भामधल्या प्रतिक्रिया अत्यंत सकारात्मक आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की एकूणच शिक्षण क्षेत्रामध्ये गुणात्मक बदल घडून आणणारे राष्ट्रीय शिक्षण धोरण जे MAHARASHTRA मध्ये यशस्वीरित्या राबवलं गेलेलं आहे, त्या माध्यमातून जो एक पायंडा किंवा एक मॉडेल आपण जे तयार केलेलं आहे हे भारतातल्या इतर राज्यांसाठी देखील अत्यंत आदर्श ठरू शकतं अशा प्रकारचे मॉडेल आहे. मला असं वाटतं की राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस हे एक साधन आहे विकसित भारताचं. याच्या माध्यमातून विकसित भारताचं स्वप्न हे साकारलं जाणार आहे. आणि आपल्याकडचं जी सगळ्यात मोठी संपत्ती भारताची मानली जाते, आपला तरुण वर्ग, या तरुण वर्गाला परफॉर्मिंग ॲसेटमध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी राष्ट्रीय शिक्षण धोरण हे अत्यंत महत्त्वाचं साधन राहणार आहे.
श्रोते हो, शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांचा शिक्षणामध्ये मोठा वाटा असतो. कोणतंही धोरण राबवताना या तिघांमध्ये योग्य समन्वय आणि संवाद असणं आवश्यक आहे. नवीन शिक्षण धोरण राबवताना येत असलेले अनुभव व्यक्त करत आहेत प्राथमिक शिक्षिका मृणाल गांजाळे.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण म्हणजेच पाच तीन तीन चार अशी शैक्षणिक संरचना लागू करण्यात आली. त्या अनुषंगाने बालवाटिका एक, बालवाटिका दोन, बालवाटिका तीन, इयत्ता पहिली आणि दुसरी असा पाचचा टप्पा, त्याच्यानंतर तिसरी, चौथी, पाचवी, त्याच्यानंतर सहावी, सातवी, आठवी आणि नववी, दहावी, अकरावी, बारावी या पद्धतीने ही शैक्षणिक संरचना लागू करण्याचा प्रयत्न करण्यात आला. त्याचबरोबर कोडिंग, व्यावसायिक शिक्षण, बहुभाषिक शिक्षण अशा कल्पकता आपल्या शिक्षणात येऊ लागल्या. फाउंडेशन लिटरसी आणि न्यूमरसी एफ एल एन म्हणजेच निपुण भारतचे मिशन सगळ्यात सुरुवातीला लागू केले गेले. म्हणजे विद्यार्थ्यांच्या एफ एल एन ची प्रगती, विद्यार्थ्यांना निपुण कौशल्य कशी प्राप्त होतील, त्यांचं वाचन कसं सुधारेल, त्यांचं संख्याज्ञान कसं सुधारेल, म्हणजे मूलभूत गोष्टींकडं हे शैक्षणिक धोरणामध्ये पाहिलं गेलं. शिक्षण हे शिक्षक केंद्रित न राहता ते विद्यार्थी केंद्रित होत गेले किंवा ते चौकटीमध्ये न राहता चौकटीच्या बाहेर जात चालले असं मला वाटतं. व्यावसायिक शिक्षणावर यामध्ये भर देण्यात आलेला आहे, विविध भाषांवर यामध्ये भर देण्यात आला आहे. महत्वाचं सांगायचं म्हणजे बोली भाषेवर या धोरणामध्ये महत्वाची भूमिका बजावली आहे. म्हणजे बोली भाषेतून विद्यार्थ्यांना शिक्षण मिळाले पाहिजे, विद्यार्थ्यांनी बोली भाषेतून प्रमाण भाषेमध्ये यायला पाहिजे किंवा प्रत्येकाच्या मातृभाषेतून त्यांनी शिक्षण घेण्यावर या शैक्षणिक धोरणामध्ये भरपूर प्रमाणात प्रयत्न केला गेला आहे. तर एन ई पी ची ही पाचवी वर्षपूर्ती आहे आणि मला एक शिक्षक म्हणून वेगवेगळ्या समस्या सुरुवातीला आल्या की एफ एल एन काय आहे किंवा ही जी संरचना होती पाच तीन तीन चार या प्रकारे कसं वर्कआउट होईल, पण त्याच्यासाठी N C E R T, C I E T, S C E R T, DIET, जिल्हा परिषद, पंचायत समिती या सर्व यंत्रणांमार्फत टप्प्याटप्प्याने वेगवेगळ्या प्रकारची राष्ट्रीय स्तरावरून, जिल्हा स्तरावरून, राज्य स्तरावरून, तालुका स्तरावरून प्रशिक्षणे घेतली गेली. मग त्यामध्ये निष्ठा असतील, ऑनलाईन कोर्सेस असतील, दीक्षा ॲपचा वापर असेल, पी एम ई विद्या चॅनलचा त्यामध्ये प्रभाव असेल, असे सर्व यंत्रणांमार्फत प्रत्येक शिक्षकाला निपुण कौशल्य म्हणजे शिक्षकाला निपुण म्हणून मग विद्यार्थ्यांच्या एफ एल एनचा विकास केला गेला. म्हणजेच तंत्रज्ञानाचा अध्यापनात प्रभावी आपण कसा वापर करू शकतो. तंत्रज्ञान हे शिक्षकाला रिप्लेस कधीच करू शकणार नाही हे आपण कोविडच्या काळात जाणलं, पण तंत्रज्ञानाचा एक उत्तमरित्या आपण शाळेत कसा वापर करू याचा प्रत्यय आम्हाला आला. आणि प्रत्येक शिक्षक आज तंत्रज्ञान शाळेमध्ये वापरतोय, विद्यार्थ्यांना व्यावसायिक शिक्षण देतोय, विद्यार्थ्यांना ऍप्लिकेशन बेस्ड नॉलेज येते, विद्यार्थी शिकतायत, घडतायत आणि संपूर्ण भारत निपुण भारत म्हणून पुढे जातो असं एकंदरीत या शैक्षणिक धोरणातून जाणवतं. या शैक्षणिक धोरणात पायाला खूप महत्त्व दिलं आहे. जर विद्यार्थ्यांच्या संकल्पना स्पष्टपणे क्लिअर होत असतील तरच ते उत्तम शिक्षण म्हणून आपण जाणतो. त्या अंतर्गत आमची वेगवेगळ्या प्रकारची प्रशिक्षणे झाली, विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या प्रकारच्या परीक्षा झाल्या, मग त्या अंतर्गत पायाभूत परीक्षा असतील किंवा निपुण एफ एल एन याच्याशी रिलेटेड चाचण्या असतील. म्हणजेच विद्यार्थ्याच्या हाताला हात धरून तो शिक्षक त्याला त्याच्या पूर्ण सर्वांगीण विकासास मदत करत आहे आणि विद्यार्थी यातून घडत आहे. व्यावसायिक शिक्षणातून त्यांना एक ऍप्लिकेशन बेस्ड नॉलेज येत आहे आणि विद्यार्थी हे फक्त लेखी स्वरूपात काम न करता ते प्रात्यक्षिक स्वरूपात काम करत आहेत. प्रकल्पाधिष्ठित योजनांवर, प्रकल्पांवर त्यांचं काम सुरू आहे. वेगवेगळे प्रकल्प शाळांमध्ये येत आहे. शाळांमध्ये तंत्रज्ञानाचा वापर होत आहे. लोकसहभागातून शाळा समृद्ध होत आहे. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या शाळांच्या मार्फत शाळा सुद्धा समृद्ध होत चाललेल्या आहेत. जसं की पीएम श्री शाळा आहे, माझी शाळा सुंदर शाळा हा एक उपक्रम आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओ निर्मिती स्पर्धा आहे. या वेगवेगळ्या स्तरांमार्फत राबवून विविध प्रकारच्या नवोपक्रम स्पर्धांमधून शिक्षकांना सुद्धा त्यांची वृद्धिंगत म्हणजे शिक्षकाची प्रोफेशनल डेव्हलपमेंट केली जात आहे आणि त्याचबरोबर विद्यार्थ्याचा सुद्धा सर्वांगीण विकास होण्यास हे राष्ट्रीय शैक्षणिक धोरण नक्कीच लाभदायक ठरेल असे मला वाटते.
केंद्र सरकारनं तयार केलेलं राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस भारताच्या शिक्षण क्षेत्रातला मैलाचा दगड आहे. या धोरणामुळे शिक्षण व्यवस्थेचा सर्वसमावेशक गुणवत्तापूर्णतेकडे प्रवास सुरू झाला आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास, शिक्षकांचं सक्षमीकरण आणि देशाला ज्ञानाधारित अर्थव्यवस्था बनवणं हे या धोरणाचं ध्येय आहे आणि हे ध्येय साध्य करण्यासाठी शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांचा सहभाग मोलाचा ठरणार आहे. आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण news on A I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य गुरुनाथ तेरवणकर, लेखन आणि समन्वय प्रिया नारायण जाधव आणि निवेदन अंकिता आपटे.